छत्रपती संभाजी चौक येथे राहणारा पंधरा वर्षीय तेजस अनिल बडगुजर याने आपल्या पहिल्याच बॉक्सिंग पदार्पणात सुवर्णपदक पटकावून नाव उज्ज्वल केले आहे. रविवार एकतीस ऑगस्ट रोजी लेखानगर येथील अण्णाभाऊ साठे सभागृहात आयोजित One Ring One Fight One Champion या प्रतिष्ठित बॉक्सिंग स्पर्धेत तेजसने आपला पहिला सामना खेळला. एकाच महिन्यातील कठोर सरावानंतर त्याने सुवर्णपदक जिंकत उल्लेखनीय यश मिळवले. याविषयी तेजसने विजयानंतर आपल्या भावना व्यक्त केल्या. तेजस म्हणतो, माझ्याकडे योग्य साधने नव्हती, तरी मी हार मानली नाही. ही फक्त सुरुवात आहे. मी थांबणार नाही आणि भविष्यात आणखी सुवर्णपदक जिंकणारच. तेजसच्या विजयामागे त्याचा मार्गदर्शक शुभम शर्मा यांचे मार्गदर्शन व मेहनत महत्त्वाची ठरली. त्यांनी तेजसला तंत्र, स्टॅमिना आणि शिस्तीचा उत्तम सराव घडवून आणला. त्याचप्रमाणे आई-वडिलांनीही प्रत्येक क्षणी पाठबळ दिले. या कामगिरीने स्थानिक परिसरात जल्लोषाचे वातावरण असून तेजसचे पुढील प्रवासासाठी सर्व स्तरातून अभिनंदन केले जात आहे. आरबी न्यूजसाठी मलिक शेख, मोखाडा.